हाय सर्वांना, कसे सर्वजण? झालं का जेवण सर्वांचं? कुत्रे कसे भुकताय. कुठे गेला मोत्या? कुत्रेच गोळा होत आता. मोकळं रान आहे ना आमच्या इकडे सगळं, त्याच्यामुळं काय होतं, सगळे कुत्रे गोळा होतात, सारखे येतात. चला, आज मी काय बनवले तुम्हाला दाखवते. मस्त असे लाडू बनवलेले आहेत, आताच बनवले. तुम्ही म्हणसाल कशाचे लाडू? गऱ्याचे लाडू बनवलेले आहेत. दुपारची 2:30 वाजलेले आहेत, 2:30. बघा एवढे बनवलेले आहेत. काय झालं होतं, गरा पण आणायला लावला होता मी आणि आधीचं पण गरा शिल्लक होतं, त्याच्यामुळं काही सांगता येईना. अर्धा किलो आणायला लावला होता आणि पहिला पण शिल्लक होता, त्याच्यामुळं काही मोजला नाही मी कमी जास्त असं काय आहे. तेवढे लाडू बनवलेले आहेत मस्तपैकी गऱ्याचे लाडू. खूप दिवसातनं बनवले. काय होतं, दिवाळी जवळ आली ना, म्हणजे दिवाळीत खाऊ वाटत नाही, मग आधीच खाऊन घ्यायचे. दिवाळीत खूप असं गोड पदार्थ खूप असतात ना, त्याच्यामुळे ना दिवाळीतच नाही खाऊ वाटत लाडू. गोड सगळे गोड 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 असतं, त्याच्यामुळं म्हणलं थोडे रवा लाडू बनवा, कसं असावं जरा खायला काहीतरी, असं जरा म्हणलं खायला काहीतरी गोड जेवणानंतर खावं वाटतं, त्यासाठी लाडू बनवलेले आहेत. हर्षदला पण द्यायचे आहेत. पाला घेऊन आलते गाईला सुबाबळीचा, त्याच्यामुळे तो डोक्यात पडलेला आहे. कोयत्याने हाणून हाणून सगळ्या डोक्यात पाला पडतो. काही नाही, मस्तपैकी लाडू बनवत बसले. दुपारचे इतकं गरम होतं आहे का नाही, खूप गरम होतं आहे. आणि ह्याच्यात हे आहे बरं का, तुम्हाला दाखवते. बुंदी पण केलेली आहे, संपत आलेली आहे बघा बुंदी. आमच्या वहिनींनी दिली आहे बरं का, मी नाही बनवली, वहिनींनी दिली आहे. चला असू द्या. आणि आम्ही काकवी आणलेली आहे, काकवी गुळाची, बघू शकता तुम्ही, ओरिजिनल आहे बरं का. काकवी आणि मसाला बनवलेला आहे मी काचेच्या बरणीत, काळा मसाला घरीच बनवलेला आहे मस्तपैकी. आणि गुळाचे खडे पण असतात, जेवणानंतर लागतो खायला, गुळाचे खडे पण आहेत. तुम्हाला दाखवते आम्ही जेवणानंतर काय काय खातो.
बघ, दोन प्रकारचे मिळतात. कुठं मिळतात तुम्हाला सांगते, गोंदवल्यावर नाही तर नाही का नाही रस्त्याच्या कडेलाच नैसर्गिक गूळ म्हणजे घरीच तयार करतात ते. ही एक वडी आहे आणि ही एक वडी आहे. पण ही छोटी आहे ना तीच खायला बरी वाटते, एवढी सरत नाही. गूळ खायचा म्हणल्यावर एवढी सरत नाही, छोटीच छान लागते खायला. बरणीच आणली होती, ती बरणी संपत आली छोट्या ह्याची, परत नंतर पुड्यात आणला होता अर्धा किलो. असू द्या, दिवसभर एकटीचाच कारभार, कोणच नाही आहे घरी. आता हे असेच थोड्या वेळ लाडू सुकून द्यायचे, नंतर डब्यात भरून ठेवायचे. ताजे ताजे छान वाटतात. काय होतं, मी काय एकदा जास्त करत नाही, काय होतं नंतर ना त्याची टेस्ट जरा खराब लागते, त्याच्यामुळे ना हे करायचं, थोडेच करायचे वाटलं नंतर थोडे करायचे. काय होतं, सीताफळ चिरायलाच लागली, घरचीच आहेत बरं का, पिकवलेलं होतं मी हे ज्वारीमध्ये ठेवले, पिकलेलं आहे. चिरतायच, खूप सीताफळं आहेत, चिरतायत. आणि रव्याचे लाडू खूप सोपे असतात बरं का. गरा आपण आपण भाजून घ्यायचा तुपामध्ये फक्त, आणि तुपामध्ये भाजून नंतर खोबरं थोडं थोडं भाजत आला ना की खोबरं टाकायचं किसलेलं. आणि जर 4 वाटी गरा असेल ना तर 1 वाटी खोबरं टाकते. आणि 4 वाटी गरा असेल, 3 वाटी गरा 1 वाटी खोबरं, तर त्यासाठी 2 वाटी साखर, म्हणजे निम्म्याला निम्मा असं घ्यायचं. तर अशा पद्धतीने बनवले, भाजला गरा वगैरे आणि एक तारी असं थोडा पाक केला, एक तारीच फक्त नॉर्मल केला आणि त्याच्यामध्ये टाकून हलवला, वेलची वगैरे टाकून पाकामध्ये झाले लाडू. थोडं गार थंड होऊन दिले आणि बांधून घेतले. एवढं काय अवघड नसतं लाडू बनवायचं. म्हणलं आज ब्लाऊज राहून द्यावा, आज लाडूच बनवा. लाडू बनवत बसले. आता काय होतं, काय काम नाही आहे म्हणून. एकदा का कामं लागली ना बागेची की मग काहीच करता येत नाही. आणि आता घटाचा पण राहाडा निघेल, सगळ्यांचाच असतो घटाचा राहाडा निघेल आता, त्याच्यामुळं काही वेगळं असं बनवायला पण येत नाही. डब्यांना वगैरे पण नेतात लाडू वगैरे केल्या, त्यासाठी बनवलेले आहेत मस्तपैकी लाडू. तर चला असू द्या, हे सर्वजण लाडू खायला. काय आहे तेवढे संपले तरी काही नाही, परत बनवता येतील. तर चला बाय सर्वांना. आणि हो, आपल्या देवाला नैवेद्य ठेवायचा राहिला, पण त्याशिवाय तर आपण खात नाही. काय मला खाऊ वाटला लाडू आणि काय झालं तर खाऊ वाटल्यावर काय करणार ना, देवाला तर नैवेद्य दाखवावा लागतोच. बघा देवघर कसं वाटतंय, देवघर ताट आहे तुळजापूरच्या देवीचं.
बघा, सेपरेट देवघर आहे, अशी दरवाजाला जाळी आहे. तर आता खाऊन घ्यायचं आहे का लाडू. कसं आहे, केल्याला कधी खातो आपण टेस्ट बघण्यासाठी, नाही खाऊ वाटत जास्त, पण टेस्ट बघण्यासाठी खावा वाटतं. की आपण केलेली वस्तू आपण टेस्ट केली ना की दुसऱ्यांना पण खाल्ली की ती जरा म्हणतात छान केले म्हणून, असं असतं. आणि कुठल्याही पण स्त्रीला कसं असतं, आपण केलेली वस्तूचं एखाद्या हे म्हणले ना छान केली आहे की आपल्याला तो आनंद खूप येतो, म्हणजे आनंद वाटतो त्यासाठी. तर चला असू द्या, करूयात आता एक छोटासा लाडू टेस्ट. एवढे एवढे साईजचे बनवलेत, हा छोटाच आहे सगळ्यात, हा छोटा आहे. मला छोटाच खायचा आहे, जेवण केले त्याच्यामुळं काही खाऊ वाटत नाही आहे, त्याच्यामुळं छोटासाच घेतलेला आहे. तर टेस्ट करून बघूया आपण. बाय सर्वांना.